उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांना मारण्याचा कट रचला होता, शिंदे गटाच्या नेत्याचा खळबळजनक आरोप. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गट तसेच ठाकरे गटात जोरदार संघर्ष पाहायला मिळत आहे. उमेदवारांच्या प्रचारासाठी एकनाथ शिंदे तसेच उद्धव ठाकरेंच्या सभांचा धडाका पाहायला मिळत आहे. अशातच शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते राजू वाघमारे यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधत त्यांनी एकनाथ शिंदे यांना मारण्याचा कट रचला होता असा खळबळजनक आरोप केला आहे. महाविकास आघाडीची सत्ता असताना हॉटेल हयातमध्ये संजय राऊत यांनी दोन बैठका घेतल्या होत्या. उद्धव ठाकरे यांना बाजूला करून आपण सत्ता स्थापन करू असा त्यांचा डाव होता. ज्या पक्षात राहतो त्याच पक्षाच्या नेत्याला बाजूला करण्यासाठी पुढाकार घेतला. अजित पवार, सुनील तटकरे, एकनाथ शिंदे, मिलिंद नार्वेकर या मीटिंगमध्ये उपस्थित होते असा दावा राजू वाघमारे यांनी यावेळी केला. तसेच गडचिरोलीत एकनाथ शिंदे यांना ठार मारण्याचा कट उद्धव ठाकरेंनी रचला होता. त्यामुळे त्यांना उद्धव ठाकरेंकडून सुरक्षा देण्यात आली नव्हती. एकनाथ शिंदेंना बाजूला करून आदित्यला मुख्यमंत्री करायचे होते असा खळबळजनक आरोपही राजू वाघमारे यांनी यावेळी केला. तसेच मी एक दिवसाआड एक एक गोष्टी बाहेर काढणार असा इशाराही त्यांनी यावेळी उद्धव ठाकरे यांना दिला आहे. दरम्यान काँग्रेसकडून सतेज पाटील यांना लोकसभा लढण्याच्या स्पष्ट सूचना होत्या. मात्र त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना लोकसभेच्या रिंगणात उतरवले. स्वतःवरचे संकट त्यांनी टाळत महाराजांना रिंगणात उतरवले असा दावाही राजू वाघमारे यांनी यावेळी केला.